सकाळ सकाळी घरातली स्वच्छता झाली, नंतर देवपूजा करून घेतली. सकाळ सकाळी देवपूजा झाली म्हणजे बरं वाटतं. नंतर स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये आज मी ज्वारीची भाकरी आणि घेवड्याची शेंग करणार आहे. तर घेवड्याची शेंग आहे ते आमच्या शेतातली आहे. तर अशी घेवड्याची शेंगाची भाजी खूप छान लागते आणि सगळ्यांनाच आवडते. तर अशी मस्तपैकी चमचमीत करून घेतली आहे. तर स्वयंपाक झाला म्हणजे परत दुसरी कामं असतात आणि परत ह्या दोघींना पाणी पाजून घेतलं. जगातल्या सर्वांना थांबवता येईल, पण या दोघी जर पळायला लागल्या तर यांना थांबवणंच शक्य नाही. एवढ्या फास्ट पळतात की एकामागे एक पळायला लागल्या म्हणजे ते कुणालाच ऐकत नाहीत. तर यांना पाणी पाजून घेतलं सकाळ सकाळ. तर या दोघांचं काय चाललंय बघा, यांची भाषा ह्यांनाच माहीत, काय बोलत्यात त्यांच्या त्यांच्या भाषेतच माहीत. एकमेकांना मारत्यात काय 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 करत्यात आणि नंतर आपले आपणच गप बसत्यात. आज माझी तब्येत बिघडल्यासारखंच झालं होतं. तर थोडंसं पाणी पेलो, थोडंसं बसलो. तब्येत बिघडल्या म्हणून कोणाला सांगतोय. आणि जाऊन गोट्यात गाईला धुवून घेतली.